नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नायगाव मतदारसंघामध्ये भास्करराव पाटील खतगावकर हे आता काँग्रेसच्या वाटेवर आहेत, त्यामुळे मिनलताई खतगावकर ह्या डॉक्टर आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये राजेश पवार भाजपमधून असणार आहेत, असं हे चित्र एकंदरीत दिसते आहे. राजेश पवार हे आलूवडगावचे आहेत, तेही तरुण आहेत. संभाजी पवार हे त्यांचे वडील अत्यंत श्रीमंत कुटुंबातून ते आहेत आणि त्यांनीसुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणांना पराभूत करून विजय संपादन केलेला आहे. पण आता भाजपमध्ये असणाऱ्यांपैकी अनेक नावं आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की बालाजी बच्चेवार आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत. ते नायगावमध्ये त्यांनी सुरुवातीपासून भाजपचं मूळ नेता, मूळ कार्यकर्ता म्हणून त्यांनी सुरुवात केलेली आहे. जुना निष्ठावान कार्यकर्ता बालाजी बच्चेवार आहेत, त्यांची इच्छा आहे पक्षश्रेष्ठी करत तेही मागणी करत, तेही जिल्हा परिषद मेंबर राहिलेले आहेत. त्यानंतर नरसीवर श्रावण भिलवंडे हे देखील आहेत, त्यांचा वाढदिवस मोठा साजरा झालेला आहे. त्या वाढदिवसाला भास्करराव पाटील खतगावकर हे देखील उपस्थित होते आणि त्यांनी त्यांच्या समारोपाच्या भाषणामध्ये, ते अध्यक्ष होते आणि समारोपाच्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की यात्रा करून काही निवडणूक जिंकता येत नाही. म्हणजे अप्रत्यक्षपणे राजेश पवारांना त्यांनी, कारण राजेश पवार हे गावातल्या कार्यकर्त्यांना घेऊन यात्रा यात्रा काढत असतात, काशी बालाजी अशा यात्रा करून कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्याचं त्यांची एक वेगळी स्टाईल आहे मतदानामध्ये एक काम करण्याची. मिनलताई खतगावकर ह्या उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, त्यांचं शिक्षण उदगीरमध्ये विद्यावर्धिनी हायस्कूलमध्ये झालेलं आहे, ते मेरिटचे आहेत. त्यानंतर पुढं शाहू कॉलेजमधून त्या बारावी पूर्ण केल्यात आणि एम बी बी एसला लागलेले आहेत आणि एम बी बी एस झालेले आहेत. अशा अत्यंत हुशार, चुणचुणीत आणि महिला प्रतिनिधित्व म्हणून त्यासुद्धा सगळे छोटे मोठे कार्यक्रम सगळे अटेंड करत आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भाजपमध्येच म्हणजे मागच्या एकोणीसशे निवडणुकीमध्ये चोवीस हजार मतं घेऊन वंचित बहुजन आघाडीकडून लढलेले मारोतराव कवळे गुरुजी हे आता भाजपमध्ये आहेत. कारण शिवरा अशोक चव्हाण जेव्हा भाजपमध्ये गेले तर त्यांच्यासोबत ते सुद्धा भाजपमध्ये गेले, कारण ते काँग्रेसमध्ये होते, त्यांनी वंचित आघाडीकडून हे लढले होते, पण भाऊराव कारखाना अशोक चव्हाणांमुळे त्यांना मिळाला आणि त्यामुळं त्यांची त्यांच्यासोबत घनिष्ठ मैत्री वाढली आणि ते अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये गेलेले आहेत. ते सुद्धा इच्छुक आहेत. इच्छुकांमध्ये मारोतराव कवळे गुरुजी आहेत, शिवराज व्होटाळकर आहेत आणि बालाजी बच्चेवार आहेत आणि श्रावण भिलवंडे आहेत. अशी ही सगळी लोकं आहेत. पण आज आपण पाहणार आहोत की या मतदारसंघामध्ये, नायगाव मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसामध्ये विधानसभेच्या होणाऱ्या या राजकीय क्षेत्रात कवळे गुरुजी आमदार व्हावेत असं वातावरण तरुणाईमध्ये निर्माण होते आहे असं तरुण बोलत आहेत. आपण केलेल्या मागच्या व्हिडिओला अनेक तरुणांचे कॉमेंट्स आहेत की तरुण पिढीला म्हणजे हा नेता एक नव्या दिशेने नवे नवीन उद्योग निर्माण करतो आहे. जे शेतकरी नेते मारोतराव कवळे गुरुजी हे सर्व सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळे शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भागातील विदारक आर्थिक स्थिती त्यांना जवळून माहिती आहे, म्हणून त्यांनी गेल्या तीस वर्षापासून महाराष्ट्रातील प्रगत भागांचा अनेक वेळा अभ्यास दौरा केलेला आहे आणि त्यांना कल्पना आली की आपणही शेतकऱ्यांचे आधार होऊ शकतो, शेतकऱ्यांना जोडधंदे देऊ शकतो आणि म्हणून शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्याच्या कल्पकतेतून त्यांनी वैचारिक उर्मीने त्यांनी गुळ पावडर कारखाना काढला. जोडधंदा म्हणून दूध उत्पादन करण्यासाठी अनेक संकलन केंद्राच्या माध्यमाने दूध संकलन त्यांनी करायला सुरुवात केली. त्यात शाश्वती नसल्याने स्वतः साई कृपा दूध डेअरी निर्माण केली. शेतकऱ्यांच्या व्यवहारात खेळता पैसा निर्माण झाला पाहिजे हा त्यामागचा हेतू आहे आणि एक शिक्षक माणूस असा एक व्हिजन घेऊन काम करतो आहे आणि म्हणून त्यामागं जनता उभा टाकू पाहते आहे. कारण नायगाव मतदारसंघामध्ये बेकारीचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. शेतजमीन अतिशय चांगली आहे, पण बाबळी बंधारा अद्यापही अडलेला नाही. गोदावरी जाते, इकडं मन्याड आहे, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन, सिंचनाचं नियोजन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेलं नाही. गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना बंद अवस्थेमध्ये आहे आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये इथल्या तरुणांना रोजगार कशा पद्धतीने देता येईल, एम I D C कोशनूरची काय स्थितीमध्ये आहे, या सगळ्याचा विचार मारोतराव कवळे गुरुजींनी केल्याचा दिसतो आहे. त्यात व्यापकता असून वागलवाडा कारखाना खरेदी करून चालू केलेला आहे त्यांनी. शंकरराव चव्हाण जागरी पावडर कारखाना उभा केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांचा ऊस खरेदी करून त्यांना शेतीबद्दल त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे. म्हणजे अशा रीतीने केवळ ऊर्जा ऊर्जेच्या रूपाने या नायगाव विधानसभा मतदारसंघात आर्थिक दिशा देणारा, तरुणांना ऊर्जा देणारा व प्रशिक्षणाच्या माध्यमाने ज्ञान देणारा नेता म्हणून मारोतराव कवळे गुरुजी हे पुढे येत आहेत. सामान्य शेतकऱ्यांना ते आपले आधारस्तंभ वाटत आहेत, तरुणांना ते दिशादर्शक वाटत आहेत आणि म्हणून आम्हाला असा एक आधारस्तंभ लाभलेला आहे. म्हणून सर्वसामान्य कुटुंबातील हा धडाडीचा शेतकऱ्यांचा कैवारी विधानसभेत गेला पाहिजे म्हणून या मतदारसंघातील तरुण घरची चटणी रोटी खाऊन गावोगावी करण्यासाठी, जनतेमध्ये जागृती करण्यासाठी प्रचार करत आहेत. स्वतःच्या मोटरसायकली घेऊन संवाद यात्रा काढून कवळे गुरुजी आताच्या काळाची गरज आहेत असा विचार या भागामध्ये फिरतो आहे, बुलंद होतो आहे. शेती, माती आणि कष्ट, शेती, माती आणि कष्ट याची सांगड घालणारे कवळे गुरुजी यांना येणाऱ्या विधानसभेत पाठवणारच असा चंग बांधून हे तरुण फिरताना दिसून येत आहेत. ते अशोकराव चव्हाणांचे घनिष्ठ मित्र आहेत. म्हणजे अशोकराव चव्हाणांचे त्यांचे संबंध आले, ते गेले म्हणून ते भाजपमध्ये गेले.
तर भाजपमध्ये रनिंग आमदार असणाऱ्या राजेश पवारांना डावलून भाजप यांना तिकीट देईल का हेही आपल्याला पाहावं लागेल. आणि त्यांना तिकीट आज जरी मिळालं नाही तरी वंचितमधून त्यांनी स्वतःला आजमावून पाहिलं, ते तीन नंबरवर राहिले होते. राजेश पवार एक नंबरवर, वसंतराव चव्हाण दोन नंबरवर आणि कवळे गुरुजी तीन नंबरवर राहिले होते. पण उद्याच्या निवडणुकांमध्ये काय होते काही सांगता येत नाही, कारण असा उमेदवार जर असेल आणि लोकांची कामं अशा पद्धतीने तो करत असेल तर तो उमेदवार जनतेचा प्रतिनिधी म्हणून विधिमंडळात गेला पाहिजे. त्यामुळं राजेश पवार हे सुद्धा तरुण आहेत, यांच्याकडेही व्हिजन आहे, हे सुद्धा बऱ्यापैकी कामं करत आहेत. अनेक गावांमध्ये त्यांचा संपर्क आहे, अनेक तरुणांना नव्या राजकीय पद्धतीने त्यांनी तीर्थयात्रा काढून हे केलेलं आहे. दुसरीकडं डॉक्टर मिनलताई खतगावकर आहेत आणि त्यांच्यासोबत अनुभवी भास्करराव दादा खतगावकर हे आहेत. त्यामुळं ते काय होईल आणि अशोक चव्हाणांचा पक्षांतर म्हणजे ते भाजपमध्ये गेले हे लोकांना भावलं नाही आणि म्हणून भाजप विरोधी लाट या मतदारसंघामध्ये निर्माण झाली. त्याचा परिणाम अशोक चव्हाणांना भोगावा लागतो आहे. आता दादा काँग्रेसच्या वाटेवर आहेत, त्यामुळं काँग्रेसला अनुकूल असलेला जनमत हे दादांच्या मागे उभं टाकेल का, मिनलताईला सपोर्ट करेल का, का तिकीट आणण्यामध्ये राजेश पवार यशस्वी ठरतील आणि राजेश राजेश पवार लोकांची प्रतिनिधी ठरतील का, उद्योग घेऊन एक व्हिजन घेऊन काम करणारा म्हणून हा मारोतराव कवळे गुरुजी साठी लोक उत्स्फूर्तपणे प्रचार करत आहेत, तर ते काय होईल हे आपल्याला पाहावं लागेल. बालाजी बच्चेवार काय भूमिका घेतील, श्रावण भिलवंडे हे सुद्धा नरसीमध्ये एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून उभे आहेत, तर त्यांची काय भूमिका असेल. शिवराज पाटील व्होटाळकर यांनी जनस्वराज यात्रा गावोगाव काढलेली आहे, गावोगाव ते फिरत आहेत आणि त्यांना मोठा प्रतिसाद आहे असं ते म्हणत आहेत, कार्यकर्ते म्हणत आहेत, त्याच्याही कॉमेंट आपल्याला येत आहेत. मित्र हो, आपण ग्राउंड लेवलला आहात, आपल्याला काय वाटते, आपण या सर्वच नेत्यांवर ते कसे घडले, त्यांचं काय व्हिजन आहे, ते कुठले आहेत यावर पुढच्या काळामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. आपला प्रतिसाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.